की वंदे मातरम जय भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 भवानी जय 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 सुभान हिंदवी स्वराज्यचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मालाचा मुजरा करतो क्रांतीचे महासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना अर्पित करतो मंचावर उपस्थित भारत, भारत सरकारचे माजी केंद्रीय मंत्री भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते आणि ज्यांनी आता आपल्या समोर राष्ट्रभक्तीपूर्ण अतिशय सुंदर ओजस्वी असे विचार मांडले ते माझे मित्र आणि भाऊ शाहनवाज हुसेनजी आपले लोकप्रिय उमेदवार आणि खासदार चंद्रकांत खैरेजी अतुल सावेजी संजय शिरसाटजी प्रशांत बम किशनचंद तनवाणी अंबादासजी दानवे एकनाथजी जाधव नंदकुमारजी घोडिले दिव्यानीताई डोणगावकर बाबूराव कदम शिरीष बोलाकर बसवराज मंगरुळे प्रदीपजी जयस्वाल संजय केळेकर विवेक देशपांडे माधुरीताई अद्वंत बापू घडामोडे मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टी शिवसेना रिपाई शिवसंग्राम रासप या महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे या ठिकाणी शाह नवाजीने ही निवडणूक का महत्वाची आपल्याला सांगितलंय ही निवडणूक ही गल्लीची निवडणूक नाही आहे ही दिल्लीची निवडणूक आहे या देशाचा मान सन्मान अभिमान कोण वाढवू शकतो हा देश कोण सुरक्षित ठेवू शकतो या देशाचा विकास कोण करू शकतो याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे बंधु भगिनी देशामध्ये पंचावन्न साठ वर्ष आम्ही काँग्रेसचं सरकार बघितलं अनाचारी दुराचारी अत्याचारी आणि भ्रष्टाचारी राजवट पंचावन्न साठ वर्ष या देशामध्ये काँग्रेसनं राबवली पण बंधू भगिनी केवळ पाच वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या देशामध्ये जे परिवर्तन आलं या देशाच्या शेवटच्या माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन आलं देशातल्या गरीबाच्या जीवनात परिवर्तन आलं या देशाला स्वाभिमानानं उभा राहता आलं या देशाच्या सुरक्षिततेमध्ये या ठिकाणी वाढ झाली पाच वर्षामध्ये मोदीजींनी जे करून दाखवलं ते पंचावन्न साठ वर्षात काँग्रेस पार्टी करू शकली नाही पण बंधू भगिनी न निवडणुका आल्या की काँग्रेस पार्टी तेच नारे देते तेच नारे देते पुन्हा एकदा राहुल गांधींनी नारा दिला गरीबी हटाव मला कधी कधी आश्चर्य वाटत यांना लाच का वाटत नाही किती वर्ष तेच नारे तुम्ही देणार राहुल गांधी तुमचे पणजोबा त्यांनी नारा दिला होता गरीबी हटावचा हटली नाही वाढली तुमच्या आजीनी नारा दिला होता गरीबी हटावचा हटली नाही वाढली तुमच्या वडिलांनी नारा दिला होता गरीबी हटावचा हटली नाही वाढली तुमच्या आईनी नारा दिला हटली नाही वाढली आता तुम्ही काय खाऊन गरीबी हटवणार आहे अरे तुम्ही गरीबी हटवली पण आपल्या नेत्यांची आणि चेल्या चपाट्याची हटवली कधी या देशातल्या गरीबाचा विचार या ठिकाणी तुम्ही केला नाही आता नवीन नवीन जुमले चालू झालेत राहुल गांधी म्हणाले काँग्रेस पक्षाला निवडून द्या आम्ही गरीबाला बहात्तर हजार रुपये देणार बहात्तर हजार रुपये कोणीतरी विचारलं आमच्या पत्रकारांनी विचारलं हे बहात्तर हजार रुपये देणार कुठून आता राहुल गांधींना सांगताच आलं नाही कारण आपल्याला माहिती आहे राहुल गांधींची सवय जे लिहून दिलं ते वाचतात त्याच्या आपल्याकडे माहिती नसतं त्यामध्ये सांगूच शकले नाही बाजूला चिदंबरम होते चिदंबरम यांना विचारलं चिदंबरमजी तुम्ही तरी सांगा या ठिकाणी कशा प्रकारे हे राहुल गांधी या ठिकाणी बहात्तर हजार रुपये देणार आहेत चिदंबरम त्या ठिकाणी हसले काय झालं गेल्या दोन तीन वर्षात देशाच्या तिजोरीत पैसा येतोय पुढच्या दोन तीन वर्षात देशाच्या तिजोरीत पैसा घेणार आहे हा पैसा आला की आम्ही तो गरीबाला वाटू म्हणजे आईजीच्या जीवावर बाईजी उदार बंधू भगिनी मोदींनी काळ्या पैशावर कारवाई करायची आणि या ठिकाणी देशाच्या तिजोरीत पैसा आणायचा सांगायचं आम्ही हा पैसा वाटू अरे तुम्ही कशाला पाहिजे पैसा वाटल्या करता त्या ठिकाणी नरेंद्र मोदी आहेत ना नरेंद्र मोदी त्या ठिकाणी पैसा आहेत पण बंधू भगिनी या निमित्ताने यांचा खोटा चेहरा हा उघड होतो आहे आणि आप आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे हे लोक जे आहेत केवळ खोट बोलतात खोट बोल पण रेटून बोल हीच यांची पद्धत आहे काय ना बाबा हा गोपीनाथजींचा फोटो आहे मग काय हरकत नाही आमचे नेते काय अडचण गोपीनाथजी आमचे नेते आहे कोणाचा फोटो घेऊन आला बाबा आपल्या ह्याच्यात गोपीनाथजी चा फोटो ज्यांनी दाखवला त्यांचं मी स्वागत करतो कारण गोपीनाथजींमुळेच आज भारतीय जनता पार्टी इथपर्यंत आली आहे बंधू बघिनी या ठिकाणी खोट बोल पण रेटून बोल काँग्रेस पक्षानं या ठिकाणी काय सुरू केलं खरं म्हणजे यांची भाषणं जर आपण ऐकली तर रोज यांच्या भाषणामध्ये केवळ नरेंद्र मोदीजींची निंदा नालस ती आपल्याला पाहायला मिळते कार्यक्रम नाही आहे योजना नाही आहे केवळ नरेंद्र मोदींवर बोलायचं आणि काहीतरी योजना घोषित करायच्या खरं म्हणजे राहुल गांधींचं भाषण म्हणजे निव्वळ मनोरंजन आहे कसं भाषण आहे मी तुम्हाला सांगतो आपण टी व्हीवर सिरियल पाहतो सिरियलच्या आधी एक सूचना येते काय सूचना असते या सिरियलमधले सगळे पात्र काल्पनिक का आहे याचं कथानाक काल्पनिक का आहे याचा वस्तुस्थितीशी कुठला संबंध नाही आहे वस्तुस्थितीशी संबंध असल्यास याला चॅनल जबाबदार नाही आहे हे केवळ मनोरंजनाकरता आम्ही दाखवतोय काही दिवसानंतर राहुल गांधींचं भाषण असेल ना तर टी व्हीवर तसंच लिहून येईल हे भाषण काल्पनिक का आहे याचा वस्तुस्थितीशी काही संबंध नाही आहे आम्ही मनोरंजना करता दाखवतोय तुम्ही याच्यावर विश्वास ठेवू नका तुम्ही जर याच्यावर विश्वास ठेवला तर तुम्ही जबाबदार असाल आम्ही निवड करताय भाषण दाखवतो अशा प्रकारची अवस्था ही त्या ठिकाणी येताना आपल्याला दिसेल आणि म्हणून बंधू भगिनी या देशामध्ये गरिबीच्या विरुद्ध खऱ्या अर्थानं लढाई जर कोणी लढलं असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी आज तुम्ही बघा या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये गरिबीच्या विरुद्ध जी लढाई लढली गेली आपण बघितलं असेल एक एक योजना जन धन सारखी योजना ज्या योजनेमध्ये चौतीस कोटी कुटुंबांना बँकेचं खातं मिळालं कोण होते हे चौतीस कोटी लोक हे चौतीस कोटी लोक ते होते की ज्यांना बँकेच्या दारात गेलं तर चपराशी देखील आत येऊ द्यायचा नाही त्या चौतीस कोटी लोकांना मोदीजीनी बँकेच खातं दिलं लोक म्हणाले बँकेच खातं मिळालं कोणची मोठी गोष्ट झाली पण मोदीजींच्या डोक्यात वेगळाच विचार होता आपल्या लक्षात असेल या देशामध्ये ज्यावेळी राजीव गांधी देशाचे पंतप्रधान होते त्यावेळी राजीव गांधी असं म्हणाले होते मी दिल्लीहून एक रुपया पाठवतो तर शेवटच्या माणसाच्या पर्यंत केवळ पंधरा पैसे पोचतात पंच्याऐंशी पैसे व्यवस्था खाऊन टाकते पंच्याऐंशी पैसे दलाल खाऊन टाकतात मोदीजींनी सांगितलं न खाऊंगा न खाणे दूंगा एक रुपया जर दिल्लीहून पाठविल तर बंदा एक रुपया शेवटच्या व्यक्तीच्या खात्यापर्यंत पोचविल आणि बंद गेल्या पाच वर्षामध्ये मोदीजींनी ऐंशी हजार कोटी रुपये हे या ठिकाणी गरीबाच्या खात्यामध्ये दिले कोणी दलाल नाही तुम्ही बघा एक एक योजना शेतीची योजना असो सामाजिक न्यायाची योजना असो या ठिकाणी शौचालयाची योजना असो घरकुलाची योजना असो प्रत्येक योजनेचे पैसे थेट खात्यामध्ये दिले कोणी दलाल नाही तलाठी नाही तहसीलदार नाही आबू नाही बाबू नाही टाबू नाही कोणी मरे नाही थेट दिल्लीहून पैसा निघाला आणि शेवटच्या माणसाच्या खात्यामध्ये तो पैसा गेला भ्रष्टाचाराच्या विरुद्ध मोदीजी लढाई लढले आज बघा स्वच्छ भारत अभियानासारखं अभियान मोदीजी जेव्हा देशाचे पंतप्रधान झाले तेव्हा या देशामध्ये केवळ पंचेचाळीस टक्के लोकांपर्यंत शौचालय होत पंचावन्न टक्के लोकांकडे शौचालय नव्हतं बंद भगिनी मोदीजींच्या कार्यकाळामध्ये पंचेचाळीस टक्क्यावरनं देशातल्या अठ्ठ्याण्णव टक्के, देशा टक्के घरामध्ये आज शौचालय तयार झालं आमच्या आया बहिणींना बाहेर जाण्याची आवश्यकता पडत नाही उज्वला सारखी योजना या योजनेच्या माध्यमातून गरिबाच्या घरामध्ये गॅस आला मोदीजी असं म्हणतात आमची एक माय माउली ज्यावेळी चुलीवर जेवण बनवते चुलीवर जेवण बनवताना रोज तिच्या शरीरामध्ये इतका धूर जातो एखाद्या व्यक्तीने जर रोज तीनशे बिड्या पिल्या तर त्या व्यक्तीच्या शरीरात जेवढा धूर जातो तेवढाच धूर रोज आमच्या माय माऊलीच्या शरीरात जातो ती रोज थोडी थोडी मरते ती रोग राहीत होते आणि म्हणून मोदीजीने सांगितलं देशामधल्या त्या तेरा कोटी कुटुंबांना ज्यांच्या घरी गॅस नाही आहे मोफत गॅसचा सिलेंडर देण्याकरता उज्ज्वलाची योजना आणली आज घरोघरी जर तुम्ही गेलात तर गॅसचा सिलेंडर तिथे गेलाय आज कुठल्याही झोपडपट्टीत जाऊन बघा तिथे विचारा दोन हजार चौदा पूर्वी किती लोकांच्या घरी गॅस होते पाच सात हात वर होतात पण मग विचारा आज किती लोकांकडे गॅस आहे शंभर टक्के हात वर होतात हे मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलं प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातन गरीबाला घर दिली बंधू भगिनी या देशामध्ये कोट्यावधी लोक असे होते ज्यांच्याकडे घर नाहीत मोदीजींनी सांगितलं दोन हजार बावीस साली ज्यावेळी या देशाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील त्यावेळी या देशात एकही गरीब असा नसेल की ज्याच्या जवळ स्वतःच घर नसेल कोट्यावधी लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमात घर देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून सुरू झालं आज तुम्ही बघा ग्रामीण भागामध्ये दहा लाख घरांची निर्मिती चालली आहे शहरामध्ये पाच लाख घरांची निर्मिती चालली आहे अतिक्रमण नियमित होत शहरामध्ये झोपडपट्टी असेल तिथे मालकी हक्काचा पट्टा आपण देतोय घर बांधण्याकरता अडीच लाख देतोय जर बांधकाम कामगार असेल तर साडे लाख रुपये आपण देतो आहे प्रत्येक गरिबाला घर गर आपण देतो आहे पुढच्या दोन वर्षामध्ये या महाराष्ट्रात एकही व्यक्ती असा राहणार नाही ज्याच्या स्वतःचं घर नाही प्रत्येक गरीबाला घर देण्याचं काम हे प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातन या ठिकाणी सुरू आहे हे सरकार आहे जे सरकार खऱ्या अर्थानं गरीबा करता काम करते आहे आयुष्यमान भारत सारखी योजना ज्या योजनेच्या माध्यमातन देशातल्या पन्नास कोटी गरीबांना दरवर्षी पाच लाखापर्यंत आरोग्याचा खर्च मोफत देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालाय ज्या गरीबांचा त्या ठिकाणी कोणी वाली नव्हता त्यांचे ऑपरेशन करता कोट्यावधी रुपये या माध्यमात गरीबाचा विचार जर कोणी केला असेल तर तो मोदीजींनी केला केवळ गरीबाचा विचार नाही तर प्रत्येक ठिकाणी काम झालं पाहिजे प्रयत्न केला आज आपण बघतोय आपला औरंगाबाद जिल्हा असेल या जिल्ह्यामध्ये आपल्या शहरामध्ये रुपयाची चाललेली आहेत आपण बघितलं आज औरंगाबाद ला स्मार्ट सिटी दर्जा मिळाला माझा सवाल तुम्हाला औरंगाबाद शहराला सव्वाशे कोटी रुपये मिळाले होते का मला सांगा मिळाले होते का या युती सरकारनं सव्वाशे कोटी रुपये दिले आणि काळजी करू नका जोपर्यंत औरंगाबादचे सगळे रस्ते होत नाही पैसे देतच राहील औरंगाबादचा रस्त्याचा प्रश्न असो कचऱ्याचा प्रश्न असो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो खैरे साहेब काळजी करू नका पिण्याच्या पाण्याकरता या शहराला जेवढा पैसा लागेल केंद्र सरकार आणि राज्य सरकार दिल्याशिवाय राहणार नाही औरंगाबाद हे मराठवाड्याचं महत्वपूर्ण शहर आहे आज आम्ही समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून या शहरामध्ये इतकी मोठी क्रांती करतोय औरंगाबाद ला या मराठवाड्याच इंडस्ट्री हब करतोय माझा विश्वास आहे समृद्धी महामार्ग असेल डीएमआयसी असेल याच्या माध्यमातून लाखो लोकांच्या हाताला काम मिळणार आहे अकरा हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही डीएमआयसी मध्ये आम्ही आणली आहे देशातली पहिली इंडस्ट्रियल स्मार्ट सिटी हे डीएमआयसी मध्ये तयार होते आहे त्याचं काम जवळजवळ पूर्ण होत आहे आणि त्या माध्यमात जालना आणि औरंगाबाद हे आता महाराष्ट्रातले नवीन हब बनणार आणि त्या माध्यमात इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हे काम होताना आपल्याला दिसत आहे बंधू भगिनी रस्त्याची कामं बघा पिण्याच्या पाण्याची कामं बघा या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाची कामं बघा आपण जर बघितलं तर जेवढी राष्ट्रीय महामार्गाची कामं मोदीजींनी गडकरीजींनी गेल्या पाच वर्षात केली अडुसष्ट वर्षात एवढी कामं झाली नव्हती अडुसष्ट वर्षामध्ये या देशामध्ये महाराष्ट्रात आम्ही केवळ पाच हजार किलोमीटरचे राष्ट्रीय महामार्ग तयार केले आणि केवळ पाच वर्षामध्ये वीस हजार किलोमीटरचे राष्ट्रीय महामार्ग या महाराष्ट्रामध्ये मोदीजींनी आणि गडकरीजींनी तयार केले बंधू भगिनी आपण जर बघितलं रस्ते असतील सिंचनाच्या व्यवस्था असतील या मराठवाड्यामध्ये इतका सिंचनाचा बॅकलॉग तयार झाला पण मराठवाड्याच्या हक्काचं पाणी हे तर आम्ही परत आणलंच पण या सिंचनाचा बॅकलॉग दूर करण्याकरता एकट्या औरंगाबाद जिल्ह्याला अडीच हजार कोटी पेक्षा जास्त पैसा इथले ज्या योजना आहेत त्या योजना, योजना पूर्ण करण्याकरता आपल्या सरकारनं दिला पण बंधू निवडणूक जशी विकासाची निवडणूक आहे तशी ही निवडणूक राष्ट्रीय अस्मितेची निवडणूक देखील आहे या ठिकाणी खऱ्या अर्थानं शाहनवाजीने सांगितलं हे खरं आहे या ठिकाणी लढाई कशी आहे या ठिकाणी भारत माता की जय म्हणणाऱ्यांमध्ये आणि भारत मातेला शिवाय देणाऱ्यांमध्ये ही लढाई आहे ही लढाई देशाच्या अस्मितेची लढाई आहे या देशाच्या सुरक्षेची लढाई आहे आपण बघितलं या देशातलं वातावरण कसं होतं मोदीजी येण्याच्या आधी आपण बघितलं मुंबईमध्ये दोन हजार आठ साली बॉम्बस्फोट झाले मुंबईच्या बॉम्बस्फोटामध्ये किड्या मुंग्या सारखे आमचे लोक मारून टाकले पाकिस्तानी आतंकवाद्यांनी आमच्या देशामध्ये हल्ला केला पण आमच्या सरकार मध्ये हिंमत नव्हती की आमचं सरकार हे म्हणेल या ठिकाणी पाकिस्तान यांना त्या ठिकाणी आव्हान देईल काय केलं ते माझ्या केवळ पाकिस्तानचा निषेध केला मग तीव्र शब्दात निषेध केला मग युनायटेड नेशन मध्ये गेले तिथे रडगाड गायले बघा बघा तो पाकिस्तान आमच्या बाजूचा देश आमच्याकडे येऊन बॉम्बस्फोट करतो म्हणजे एखाद्या गल्लीमध्ये बंडूनी खंडूला मारायचं आणि खंडूनी बापाकडे जाऊन सांगायचं बघा बघा तो बंडू मला मारतो तुम्ही त्याला जाऊन रागवा अरे सव्वाशे कोटीच्या देशाच्या प्रधानमंत्र्यामध्ये हिंमत नव्हती राहून सांगतील खबरदार पाकिस्तान आमच्या देशात घुसलात तर तुमच्या देशामध्ये घुसून आम्ही तुम्हाला मारो हे सांगण्याची हिंमत या देशाच्या पंतप्रधानामध्ये नव्हती प्रबंध वगैरे न या देशामध्ये परिवर्तन झालं मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक नवीन सरकार या ठिकाणी आलं दोन हजार सोळा मध्ये उन्ही मध्ये आमच्या सैनिकांवर हल्ला झाला आमच्या सैनिकांना शहीद केलं आमचे सैनिक शहीद झाल्यानंतर मोदीजींनी सेनेला सांगितलं या ठिकाणी आपल्या शहीदांच्या रक्ताचं मोल काय आहे या पाकिस्तानी आतंकवाद्यांना दाखवून द्या या भारताच्या जबाद सेनेनं पाकिस्तान जाऊन सर्जिकल स्ट्राईक केला आणि त्या ठिकाणी दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले आमची सेना परत आली बंधू भगिनी भारताच्या सेनेमध्ये ही ताकद नेहमीच होती पण भारताच्या नेतृत्वात ही नव्हती आणि त्या ठिकाणी तुम्ही हल्ला करा ती ताकद नरेंद्र मोदी मध्ये होती आणि म्हणून या ठिकाणी नरेंद्र मोदींनी सेनेला सांगितलं मी तुमच्या पाठीशी आहे पण हा पाकिस्तान कुत्र्याच्या शेपटी देश कुत्र्याची शेपटी वाकडी ती वाकडी या वाकड्या शेपटीनं पुन्हा पुलवामा मध्ये आमच्या सीआरपीएफच्या जवानांवर हल्ला केला चाळीस पेक्षा जास्त आमचे जवान हे त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले शहीद झाले बंधू भगिनी आमचे जवान शहीद झाल्यानंतर मोदीजींनी सेना प्रमुखांना सांगितलं मी तुम्हाला अधिकार देतो ते जायचंय तुम्ही ठरवा कसं जायचं तुम्ही ठरवा किती वाजता जायचं तुम्ही ठरवा पण माझ्या चाळीस जवानांच्या रक्ताच मोल काय आहे हे या पाकड्यांना कळलंच पाहिजे आणि थकत नाही ही रुकत नाही ही झुकत नाही ही विकत नाही आमच्या जाबाद सेनेनं रात्री साडेतीन वाजता बालाकोट मध्ये हवाई हमला केला आणि पाकिस्तानी आतंकवाद्यांना उध्वस्त करून टाकलं बंधू भगिनींना आमच्या सेना प्रमुखांनी सांगितलं या ठिकाणी पाकिस्तान मध्ये बालाकोट मध्ये दहशतवाद्याचे हट्टे आम्ही नेसला केले अमेरिकेने मान्य केलं रशियाने मान्य केलं चीनने मान्य केलं पण केवळ दोनच लोक असे होते जे म्हणत होते पुरावा काय आहे पुरावा काय आहे एक होता पाकिस्तान त्याला अवघड जागेच दुखणं होत सहनही होत नाही सांगता येत नाही अशी पाकिस्तानची स्थिती होती आणि दुसरी होती काँग्रेस पार्टी जी रोज म्हणत होती पुरावा काय पुरावा काय अरे मी म्हणतो तुम्ही आधी सांगितलं असत रॉकेट बालाकोट मध्ये पाठवलं त्यासोबत तुमचा एखादा नेता बांधून पाठवला असता म्हणजे त्याला कळलं असत आमच्या सेनेचं शौर्य काय आहे बंधू भगिनी मी तुम्हाला हे सगळ्याकरता करता आलो आहे ही कथा इथेच संपत नाही आहे ही राष्ट्रीय अस्मितेची निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या काँग्रेसचा जाहीरनामा बघा काँग्रेसच्या जाहीरनाम्यात ते असं म्हणतात देशात आमचं सरकार आलं तर जम्मू काश्मीर मधन आम्ही सेना कमी करू देशात आमचं सरकार आलं तर काश्मीर मध्ये सेनेला दिलेले विशेष अधिकार हे आम्ही काढून टाकू काय विशेष अधिकार आहेत आमच्या सेनेला हे पाकिस्तानी आतंकवादी आपल्या देशात आले तर तिथेच त्यांना गोळ्या घालण्याचा अधिकार आहे आणि आमच्या सेनेवर पाकिस्तान कडन पैसे घेऊन फालोत्री लोक जे आणि सेनेचा अधिकार काढून टाकू माझा सवाल आहे उद्याच्या वेळी आमच्या सेनेवर हल्ला करतील आमच्या सेनेला छातीवर गोळ्या घाला घ्याव्या लागतील पण गोळ्या मारता येणार नाही कारण काँग्रेस सरकार त्यांचे अधिकार काढणार आहे मला सांगा ज्यावेळेस एखाद्या शहीद जवानाचं पार्थिव हो, त्याच्या घरामध्ये आम्ही नेऊ आणि हो, आमची आई आमची बहिण त्याचा सरकार आलं आणि त्यांनी अधिकार काढून टाकले आणि तुझ्या पोराला सांगितलं फक्त छातीवर गोळ्या खा गोळ्या मारण्याचे अधिकार तुला नाही आहे अरे कुठे चाललाय भारत कुठे घेऊन चाललाय तुम्ही भारताला काय तुमच्या मनामध्ये आहे बंधू भगिनी याच्याही पेक्षा भयानक काय आहे हे काँग्रेस पार्टीचा जाहीरनामा म्हणतो आम्ही जर निवडून आलो तर या ठिकाणी आम्ही एकशे चोवीस ए एक कलम काढून टाकू कलम एकशे चोवीस ए काय कलम एकशे चोवीस आहे देशद्रोहाचा गुन्हा देशद्रोहाचा गुन्हा आम्ही काढून टाकू या देशात कोणी यावं आणि देशद्रोह करावा एकशे चोवीस म्हणजे उद्या जर एखाद्या व्यक्तीने म्हंटल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मला मान्य नाही आहे मी चालून टाकेल तर एकशे चोवीस माओवादी नक्षलवादी आतंकवादी यांना एकशे चोवीस तुरुंगात टाकता येत आणि काँग्रेसचे लोक म्हणतात आम्ही पाकिस्तान जिंदाबाद आमच्या पोलिसांनी एकशे चोवीस त्यांना माझा सवाल तुम्हाला या देशामध्ये जर देशद्रोह गुन्हा ठरणार नाही तर मग काय गुन्हा ठरणार आहे मला सांगा काय गुन्हा ठरणार आहे अरे या ठिकाणी कोणाला मदत तुम्ही करताय बंधू तुम्ही या ठिकाणी आमच्या खैरे साहेबांच्या धनुष्यबाणाची बटन दाबणार आहात ज्यावेळी खैरे साहेबांच्या धनुष्यबळाची बटन तुम्ही दाबणार आहात मग शरळ मोदीजींना मिळणार आहे आणि मोदीजी या मताच्या भरोशावर एका हातात भारताचं संविधान दुसऱ्या हातात भारताचा तिरंगा झेंडा घेऊन ज्यावेळी पुढे जातील या भारताला कोणी थांबवू शकणार नाही आणि म्हणून ही निवडणूक या ठिकाणी छोटी निवडणूक नाही एखादे राहिले काय नाही राहिले काय एखादा देवेंद्र फडणवीस जगला काय नाही जगला काय हा देश जगला पाहिजे हा हिंदुस्थान जगला पाहिजे हा भारत जगला पाहिजे त्या भारताची निवडणूक आहे आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो काही लोक या ठिकाणी वेगवेगळी चिन्ह घेऊन आली आहेत कोणाचाही चिन्ह मान्य करू नका आपल्या युतीचा एकच चिन्ह आहे थनुष्यबाण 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 थनुष्यबाळा शिवाय दुसरा कुठलाही चिन्ह नाहीये याच धनुष्यबाणाला हातामध्ये घेऊन मोदीजी देशविरोधी शक्तीचा नायनाट करणार आहे म्हणून कोणाच्याही फसव्या मध्ये येऊ नका लक्षात ठेवा धनुष्य बाळ धनुष्य धनुष्य तुम्ही या ठिकाणी आम्हाला आमचा खासदार द्या आम्ही तुम्हाला विकास देऊ एवढंच या निमित्ताने बोलतो आणि माझं बोलणं संपवतो छे हिम छे भारत या आनंद या भर